Samarpita Bhag सहा. याच सुमारास सासूबाई आजारी पडल्या. अन्ननलिकेच्या चलनवलनात काहीतरी बिघाड उत्पन्न झाला आणि एकेका दिवशी घोटभर चहा देखील त्यांना खाली उतरेनासा झाला. पातळ पदार्थांवर निर्वाह करणं भाग पडलं. थोड्या थोड्या वेळानं काहीतरी गरम पेय त्यांना द्यावं लागत असे. तशा त्या हिंडत्या फिरत्या होत्या, त्यामुळे देहधर्मापुरत्या उठायच्या, पण थकवा अतिशय असल्यामुळे बाकी बहुधा पडलेल्याच असत. त्या अतिशय शांत होत्या. त्यांनी सासूपणा कधी गाजवलाच नाही. त्यांची सेवा करताना सौ सरलाताईंनी देखील कधी कंटाळा केला नाही. एकोणीसशे छप्पन्न साली आपल्या गुणी मुलाचा संसार सजलेला पाहून अत्यंत संतोषात त्यांनी देह ठेवला. त्यापूर्वी बाळासाहेबांच्या मांडीवर त्यांनी डोकं ठेवलं आणि अखेरपर्यंत रामनामाचा उच्चार चालू होता. सौ सरलाताईंचा मोठा आधार गेला. यापूर्वी सौ सरलाताईंचे प्रेमळ काका भाईसाहेब यांचा घरापासून दूर आकस्मिकरित्या मृत्यू झाला होता. त्या घटनेनं मानवी देहाचं क्षणभंगुरत्व आणि जीवनाची अशाश्वतता यांची प्रकर्षानं जाणीव बाळासाहेबांना झाली होती. ते अधिकाधिक अंतर्मुख झालेले होते. घरामध्ये वावरत असतानाही तो तेथीचा नोहे अशा पद्धतीनं ते राहत होते. सारे लौकिक व्यवहार यथासांग चालू असताना या मृत्यूघटनानंतर बाळासाहेबांची साधना अधिकच तीव्र झाली. भगवद्गीतेचा वयाच्या दहाव्या वर्षापासून झालेला स्वाध्याय, चुलत सासरे भाईसाहेब यांच्या आकस्मिक मृत्यूनंतर हाती आलेल्या दासबोधाचं चिंतन, मनन, उपनिषद, नारदीय भक्तिसूत्र, नाथ भागवत, तुकोबांची गाथा यांनी शास्त्रप्रचिती पूर्ण झाली होती आणि आत्मप्रचितीची वाटचाल पूर्ण करण्याची निकडीची उत्कंठा त्यांना लागलेली होती. अशा उत्कट स्थितीत एकोणीसशे अठ्ठावन्न साल उजाडलं. जूनच्या सत्तावीस तारखेला ज्ञानेश्वरी निरूपण करावं अशी जबरदस्त अंतःप्रेरणा बाळासाहेबांना झाली. लगेच त्यांनी साखरे महाराजांच्या मठातून ज्ञानेश्वरीची प्रत विकत आणली आणि त्या दिवशी रात्री दहा वाजता ज्ञानेश्वरी निरूपणाचा शुभारंभ झाला. श्रोत्याची भूमिका सौ सरलाताईंनी आनंदानं स्वीकारली. तेव्हा आत्तासारखं विस्तृत निरूपण नसे. श्लोकाचा अर्थ आणि ओव्यांचा अर्थ अंतस्फूर्तीने ते सांगत असत. पहिले तीन चार वर्ष सौ Saralatai एकट्याच श्रवणाला बसत असत, कारण दहा वाजेपर्यंत मुलं झोपून गेलेली असायची. केव्हा तरी सौ सुशीलाताई येऊन बसत.
एकोणीसशे चौसष्ट साली सौ सुधाताईंच्या पहिल्या बाळंतपणात मदतीकरता सौ सरलाताईंच्या मातोश्री पुण्यात आल्या आणि मग त्या आपल्या एकुलत्या एका लेकीजवळ राहू लागल्या. तेव्हा इतरांबरोबर त्याही प्रवचन ऐकू लागल्या. पण स्वांतः सुखाय चाललेल्या या वाघयज्ञाच्या सुरुवातीला दुसरा श्रोता स्वतः ज्ञानेश्वर महाराज चिद्रूपाने. पलंगावर एका टोकाला प्रवचनकार, एका टोकाला श्रोतृरूप Saralatai आणि देव्हाऱ्यात ज्ञानेश्वर महाराज अशा थाटात प्रवचन चाले. हळूहळू आठ दहा मंडळी जमू लागली. मग या मंडळींसाठी सतरंजा घालणं आणि प्रवचन झाल्यानंतर त्या आवरून केर काढून अंथरुणं घालणं अशी सौ सरलाताईंच्या दिनक्रमात भर पडली. त्यांच्या नित्यकर्माचा ती भाग बनली. बाळासाहेब दिवसेंदिवस निरूपणात अधिकच रंगत होते आणि सौ Saralatai शांत प्रसन्न मुद्रेनं त्यांना साथ देत होत्या. बाळासाहेब गुणातीताच्या शांतीत प्रवेश करत होते, तर सौ सरलाताईंनी सात्विक शांतीची परमावधी गाठली होती. अनेक प्रसंगातून बाळासाहेबांचं वेगळेपण स्पष्टपणे निदर्शनाला येत होतं. त्यांच्या हातून पुढे होणाऱ्या शुभकार्याची प्रसाद चिन्ह दिसत होती. नेमकं काय होत आहे आणि काय होणार आहे याचा सौ सरलाताईंना अंदाज येत नव्हता. तथापि त्यांना जेवढं सहकार्य देणं शक्य होतं तेवढं त्या तन मन धनानं देत होत्या. त्यांच्या आनंदात आनंद मानित होत्या, त्यांच्या समाधानानं समाधानी होत होत्या.